शिक्षकांच्या अंतर्गत व आंतरजिल्हा बदल्याबाबत नुकतंच शासनाने पत्र काढलेलं आहे उपरोक्त विषयास आपणास खालीलप्रमाणे सूचित करण्यात येत आहे जिल्हाअंतर्गत बदली एक जिल्हाअंतर्गत बदली प्रक्रिया सन दोन हजार पंचवीसकरिता जे शिक्षक दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस रोजी वयाची त्रेपन्न वर्षे पूर्ण करीत असतील अशा शिक्षकांना विशेष समर्ग भाग एक अंतर्गत पात्र ठरण्यात यावे म्हणजे ज्या शिक्षकांचं वय तीस जून दोन हजार पंचवीस रोजी त्रेपन्न वर्ष पूर्ण होत असेल अशा शिक्षकांना विशेष संवर्ग भागेमध्ये गणल्या जाईल दोन सन दोन हजार बावीसमध्ये ज्या शाळा अवघड क्षेत्रातून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आलेल्या आहेत आणि शाळामधील तीन वर्ष सलग सेवा पूर्ण केलेल्या ज्या बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची विनंती अर्ज करूनही सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये बदली झाली नव्हती अशा शिक्षकांना ग्रामविकास विभागाच्या दिनांक अठरा सहा दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयातील अनुक्रमांक एक पॉईंट सात पॉईंट दोन येथील तरतुदीनुसार सन दोन हजार पंचवीसच्या जिल्ह्यांतर्गत बदल्यामध्ये बदली अधिकारप्राप्त शिक्षक म्हणून एक विशेष बाब म्हणून संधी द्यावी म्हणजे ज्या शाळा दोन हजार बावीसमध्ये अवघड क्षेत्रामध्ये मधून सर्वसाधारण क्षेत्रामध्ये आल्या आणि अशा शाळेवर जर आपण तीन वर्ष सेवा केली झालेली आहे आणि तरीदेखील आपली बदली झाली नाही विनंती बदली करू नही तर आपल्याला या दोन हजार पंचवीसच्या बदल्यामध्ये एक विशेष बाब म्हणून आपण अधिकारप्राप्त शिक्षक म्हणून फॉर्म भरू शकाल तसेच या विभागाच्या पत्र क्रमांक जी प ब अकरा पंचवीस प्रक चौदा आस्था चौदा दिनांक अठ्ठावीस दोन हजार पंचवीसमधील अनुक्रमांक एक येथे नमूद केल्यानुसार सदर शिक्षक टप्पा क्रमांक सातकरिता पात्र होणार नाही आणि जर त्यांना बदली करायची नसेल तर ते पात्र होणार नाहीत तीन सर्व जिल्हा परिषदांनी विस्तार अधिकारी केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक पदाच्या पदोन्नतीची कारवाई अंतर्गत व आंतरजिल्हा आंतर बदलीपूर्वी तातडीने पूर्ण करावी चार अवघड क्षेत्रातील रिक्त पदे भरण्याबाबत टप्पा क्रमांक सात राबवण्यात यावा तथापि त्यापूर्वी मुख्य कार्यकारी का अधिकारी जिल्हा परिषद यांनी जिल्ह्यातील अपेक्षित रिक्त जागा निश्चित करताना समानीकरणासाठी रिक्त ठेवायची पदे विहित तत्वानुसार निश्चित करण्याची कारवाई तातडीने पूर्ण करावी पाच पुढील बदली वर्षात सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षकांनी विनंती केल्यास त्यांना विशेष वर्ग एकमधून बदली पात्र ठरण्यात यावे ब आंतरजिल्हा बदली सन दोन हजार पंचवीस या वर्षात नवीन शिक्षक पदभरती होणार असल्यामुळे विभागाच्या दिनांक तेवीस आठ दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रामध्ये सूचित केल्यानुसार दिनांक तेवीस पाच दोन हजार तेवीस रोजी या शासन निर्णयातील दोन पॉईंट आठमध्ये नमूद आंतरजिल्हा बदली झालेल्या शिक्षकांना जिल्ह्यातून बाहेर जाण्याकरता रिक्त पदाची टक्केवारी दहा टक्केपेक्षा कमी असणे गरजेचे आहे ही अट आंतरजिल्हा बदली प्रक्रिया सन दोन हजार चोवीस पंचवीस येथील करिता शिथिल करण्यात येत आहे तथापि शिक्षकांना कार्यमुक्त करण्यापूर्वी भी। नवीन शिक्षक पर्याप्तपणे उपलब्ध झाल्याची खात्री करणे आवश्यक राहील दोन आंतरजिल्हा बदलीसाठी दिनांक तीस सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार बदली पटवर रिक्त जागा दर्शनात याव्यात तसेच सदर संच मान्यतेनुसार ज्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक अतिरिक्त असतील अशा जिल्हा परिषदेमध्ये अन्य जिल्हा परिषदेतील शिक्षकांना आंतरजिल्हा बदली अनुदेय असणार नाही अशा प्रकारचे नुकतं शासनाने पत्र काढलेले आहे अशा प्रकारच्या अंतर्गत व तसेच आंतरजिल्हा बदली दोन हजार पंचवीस या टप्प्याकरता हे पत्र महत्त्वाचे आहे धन्यवाद